Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
घरामध्ये जर भाजी नसली तर हा पर्याय अगदी खूप छान आहे, करून बघा, इतकी मस्त टेस्टी लागते. जर कोणी पाहुणे येणार असतील तर सु तरीसुद्धा आपण ही अशी प्रकारची ग्रेव्ही बनवू शकतो किंवा इतर वेळेसुद्धा बनवू शकतो. चला तर मग बघूया आपण ही कशी बनवायची आहे ते. घरामध्ये भाजी नाही तर अगदी एक खूप छान रेसिपी आहे, करून बघा, सगळ्यांना अगदी खूप आवडेल. भाजी नसली तर आपल्याला नेहमी प्रश्न पडतो की काय करायचं काय करायचं, पण ही रेसिपी बघितल्यानंतर आपण जरूर भाजी असली तरीसुद्धा कराल, इतकी छान रेसिपी आहे. त्यासाठी काय केलं आहे, एक मोठ्या आकाराचा मी बटाटा सोलून हे करून घेतला आहे, असे ह्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. मी मोठा बटाटा घेतलेला आहे, पाहिजे तर आपण दोन मध्यम आकाराचे बटाटे घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर मी एक हिरवी मिरची टाकलेली आहे, अर्धा इंच आलं आणि चार लसूण पाकळ्या आहे आम्ही चिरून घेतलेले आहे. मिक्सर जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता हे आपण बटाटे घालूया आणि छान अगदी बारीक अशी ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. बटाटे वाटताना पहिल्यांदा अगदी हळू हे करा, म्हणजे एक वरतीच हे करा, ब्लेंड करा आणि मग नंतर थोडासा स्पीड वाढवून अगदी बारीक वाटून घ्या. बघू शकता आपण अगदी छान ह्याची अगदी फाईन पेस्ट झालेली आहे. आता ही एका आपण बाउलमध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घेऊया. एका प्लेटमध्ये आपण काढून घेतलेलं आहे. वाटताना मी पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक वाटी बेसन घालायचं आहे. एक वाटी बेसन घेतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडेसे मसाले घालायचे आहे. आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची तर एक घातलेली आहे, थोडी आपण लाल मिरची पावडर घालूया, थोडीशी आपण हळद घालूया, थोडंसं आपण हिंग घालूया, कारण का आपण बेसन वापरलेलं आहे. त्यानंतर चवीप्रमाणे आपण मीठ घालायचं आहे. आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊन आपण जसं चपातीसाठी पीठ मळतो तसं मळायचं आहे. यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी घालती आहे, त्याच्याने अगदी खूप छान टेस्ट येईल. आपल्याला पाहिजे तर आपण ओवासुद्धा घालू शकतो. आता हे मिक्स करून पीठ मळून घेऊया. आपण ह्याच्यामध्ये एक चमचा तूप घालायचा आहे. तुपाने त्याची खूप छान टेस्ट पण येते आणि छान मऊ असा हे आपलं राहतं. आणि जर गरज पडली तर आपण अजून बेसन घालू शकतो, कारण का बटाट्याला हे पाणी सुटलेलं असतं, तर लागेल तसं अजून बेसन वापरायचं आहे. हे बघा, आपण हे आता चपातीसारखं हे मळून घेतलेलं आहे. मी हा मोठा बटाटा घेतलेला होता, त्याच्यामुळे काय झालेलं आहे, मला बेसन थोडं जास्त झालं लागलेलं आहे. तुम्ही छोटे बटाटे घेतले दोन तरी पण काम चालू शकेल. आता हे आपण झाकून बाजूला ठेवून घेऊया. आता आपण ग्रेव्ही कशी बनवायची आहे ते बघूया. एक टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. एक टीस्पून आपण जिरे घालूया. थोडंसं आपण हिंग घालायचं आहे आणि दोन मध्यम आकाराचे कांदे मी अगदी बारीक चिरून घेतलेले आहे. आता हे चांगले परतून घेऊया. तेलामध्ये मिक्स करून घेतलेला आहे कांदा, हा परतून घ्यायचा आहे. ग्रेव्हीसाठी एक मोठ्या आकाराचा कांदा धुवून हा असा मी थोडा मोठा चिरून घेतलेला आहे. एक हिरवी मिरची, चार लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं. आता हे आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. एका बाउलमध्ये आपण एक टेबलस्पून दही घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण एक टीस्पून लाल मिरची पावडर घालूया, पाव टीस्पून हळद घालूया, एक टीस्पून आपण गरम मसाला घालायचा आहे, थोडंसं आपण मीठ घालूया आणि आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आपण हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे, बाजूला ठेवूया. टोमॅटो मिक्सर जारमध्ये घेतला आहे, आता हा वाटून घेऊया. टोमॅटो आपण वाटून घेतला आहे. हे बघा, चांगली बारीक पेस्ट झालेली आहे. कांदा परतून घेताना थोडंसं नेहमी मीठ घालायचं, त्याच्यामुळे कांदा आपला लवकर परतला जातो आणि ग्रेव्हीला किंवा भाजीला चांगली अगदी टेस्ट येते. कांदा आपण परतून घेतलेला आहे, बघू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण जी टोमॅटोची पेस्ट बनवलेली आहे ती घालूया आणि ती पण आपण परतून घ्यायची आहे. मिक्स करूया आणि ही पण परतून घेऊया स्लो सिमवर. आपला टोमॅटो परतून होत आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. मळलेल्या पिठाचा आपण दोन भाग केले आहे, त्याच्यातला हा एक भाग आहे. थोडंसं आपण पीठ लावलेलं आहे. आता हे चपातीसारखं पातळ लाटून घेऊया. आता आपण हे चपातीसारखं लाटून घेतलेलं आहे. आपल्याला आता ह्याच्या स्ट्रिप्स करायच्या आहेत. त्याच्यासाठी मी आधी एक चौकोन हे करून घेणार आहे, म्हणजे हे जे कडेचं आहे ते काढून टाकणार आहे.
आपण ह्या स्ट्रिप्स कट करून घेतल्या आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पनीर घालायचं आहे. जर आपल्याकडे पनीर नसेल तर आपण ड्रायफ्रूटसुद्धा बारीक करून घालू शकता. आता ह्याचा आपण रोल बनवायचा आहे. जसं आपण सुरळीच्या वड्या बनवतो तसा हा रोल बनवायचा आहे. हे बघा असा आपला टोमॅटो आता चांगला परतून घेतलेला आहे आपण. ह्याच्यामध्ये आता आपण हे दही घालूया आणि हे सुद्धा आपण परतून घ्यायचं आहे. मिक्स करूया. हे पण दोन तीन मिनटं परतून घेऊया. हे बघा, हे असे आपण रोल बनवून घेतलेले आहे. अशा प्रकारे सर्व रोल बनवून घेऊया. आता मसाला आपला चांगला परतून झालेला आहे. आपण एक वाटी पाणी घालूया आणि मिक्स करूया. ह्यामध्ये आपण थोडीशी कसुरी मेथी घालूया, ह्याच्याने छान सुगंध येईल. मिक्स करूया. आता हा मसाला आपण पाच ते सात मिनटं किंवा सात आठ मिनटं आपण हा शिजवून घ्यायचा आहे. आपण वरती प्लेट ठेवलेली आहे, त्याच्यावरती आपण हे ह्या ज्या वड्या आहेत किंवा जे रोल आहेत ते ठेवायचे आहेत आणि ह्याला सात ते आठ मिनटं आपण स्टीम करून घ्यायचं आहे. आपल्याला पाहिजे तर आपण हे डीप फ्राय करून सुद्धा घालू शकता. सात आठ मिनटं झालेली आहेत. आता हे काढून घेऊया. आपला हा मसाला पण अगदी छान शिजलेला आहे. आता आपल्याला थोडंसं हे पाणी घालून ह्याची थोडी ग्रेव्ही बनवायची आहे. छान मस्त अगदी खुशबू पण येते आहे. थोडंसं मी पाणी घालते आहे. पाण्याला थोडी उकळी येऊ दे. बघू शकता आपण हे छान अगदी स्टीम पण झालेले आहेत. अगदी हे आपण हे नुसते तळून सुद्धा खायला छान लागतात. ग्रेव्हीला आता चांगली उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे घालूया आणि परत पाच मिनटं मंद विस्तवावरती आपण हे शिजवून घ्यायचं आहे. मिक्स करूया चांगलं. खूप छान रेसिपी आहे, अगदी करून बघा. जिरा राईस बरोबर पण ही अगदी खूप छान लागते किंवा पराठ्याबरोबर पण. थोडीशी मी कोथिंबीर घालती आहे. झाकण ठेवूया आणि दोन तीन मिनटं शिजवून घेऊया. वाव, हे बघा आपली ही आता आमटी झालेली आहे, ग्रेव्ही झालेली आहे. आता ही आपण सर्व करूया. वाव, हे बघा आपली ही ग्रेव्ही इतकी मस्त टेस्टी झालेली आहे. करून बघा. बनवायला पण अगदी सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि जर भाजी नसेल तर हा पर्याय खूप अगदी छान आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.